हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुळदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांगाचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष शुक्ल. रात्री नऊ सात वाजून तेवीस मिनिटानंतर कृष्ण पक्षाला सुरुवात होईल मित्रांनो. तिथी मित्रांनो आजची पौर्णिमा तिथी आहे. रात्री सात वाजून तेवीस मिनिटानंतर प्रतिपदा तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो आश्लेषा नक्षत्र आहे. रात्री सात वाजून छत्तीस मिनिटानंतर मघा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सौभाग्य योग आहे. सकाळी आठ वाजून सात मिनिटानंतर शोभन योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बहुकरण आहे. रात्री सात वाजून तेवीस मिनिटानंतर बालव करणाला सुरुवात होईल. रवी राशांतर होत आहे मित्रांनो, आपली राशी बदलत आहे. मकर राशीतून तो कुंभ राशीमध्ये प्रवेश करत आहे रात्री नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी मित्रांनो. तेव्हा त्याचा पुण्यकाळ मित्रांनो दुपारी बारा वाजून त्रेपन्न मिनिटांपासून ते सूर्यास्तापर्यंत, स्थानिक सूर्यास्तापर्यंत असणार आहे. तेव्हा या काळामध्ये आपल्याला आपल्या नावे पुण्य जमा करून घेण्याची संधी मिळत आहे मित्रांनो. सूर्यासंबंधी स्तोत्र मंत्र आपण हे करू शकता, पठण करू शकता किंवा दान धर्म देखील आपण करू शकता मित्रांनो. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र कर्क राशीत, गुरु वृषभ राशीत, शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. सूर्योदय सकाळी सात वाजून दहा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून छत्तीस मिनिटांनी असणार आहे. या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातात एक पळी पाणी, थोडे अक्षर, एक फुल वा फुलाची पाकळी आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राम प्रवर्तमान सत्य ब्राह्मणो द्वितीय पराधे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू माघ मासे शुक्ल पक्षे सौम्य वासरे आश्लेषा नक्षत्रे सौभाग्य योगे बहुकरणयुक्तायाम पौर्णिमा शुभतिथौ वीर गोत्रोत्पम मी कडाप्पा मोपात दुरित क्षेद्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी आठ वाजून सात मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा, त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिला आहे दिनांक तेरा, सोळा, सतरा, वीस आणि एकवीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिनांक सोळा, बारसे करण्यासाठी मुहूर्त दिनांक सतरा आणि पंचवीस, जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक सोळा आणि सतरा, गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक पंधरा, सतरा आणि एकवीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिनांक चौदा, विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सतरा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस आणि पंचवीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक पंधरा, सतरा आणि एकवीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक बारा, तेरा, चौदा, वीस आणि चोवीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण भगवान विष्णू व त्यांच्या अवतारांना सोडून इतर कोणत्याही देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता. पण प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवसापासून या मूर्त्यांवर अभिषेक घेणे क्रम प्राप्त ठरते संबंधित देवतांचा. जर आपण अभिषेक घेतला नाही तर प्राणप्रतिष्ठित असलेली मूर्ती देखील एक दिवस आपल्याला खंडित समजली जाते किंवा मानली जाते आणि ब्राह्मण देवता त्यांना विसर्जन करायला सांगतात मित्रांनो. तेव्हा आपण विचार करूनच काय तो निर्णय घ्यायचा आहे. यासाठी मुहूर्त दिले दिनांक पंधरा, सतरा आणि एकवीस मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क करावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचा पूर्णपणे फायदा आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त आपल्यासाठी मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, रवी राशी बदल करत आहे, मकर राशीतून कुंभ राशीत प्रवेश करत आहे. पौर्णिमा श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. या तिथीवर आपले पूर्वज आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा पंडिताच्या माध्यमातून आणि अपराह्न कार्य करा, तेव्हाच आपली पितृसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल, त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काय होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल ते करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची काळजी घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो. आणि जे रेग्युलर आहे ते कधीही आपण करू शकता. राहुकाळ दुपारी बारा ते दीड वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अगदी अत्यंत प्रभावी असतो मित्रांनो, त्यामुळे आपले तो कामही होऊ देत नाही. तर आपल्याला अशी महत्वपूर्ण कामे करायची असेल तर या वेळेला सोडून आपण करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये मंगळ सहा डिसेंबर पासून ते चोवीस फेब्रुवारी पर्यंत वक्री आहे. यानंतर तो पहिल्यासारखा मार्गी होईल. तर हा वक्री मंगळ आपल्याला कसे फळ देईल, तर जसे आपल्या कुंडलीशी संबंधित आहे त्याचप्रमाणे तो फळ प्रदान करणार आहे, स्थानासंबंधी आणि दृष्टी संबंधी.
आणि शुभ असू शकते, अशुभ असू शकते किंवा मिश्र स्वरूपाचे फळ असू शकते. निश्चितपणे जाणण्यासाठी आपल्याला जवळच्या ज्योतिषाकडे जाऊन विचारावे लागेल की आपल्यासाठी यापैकी कुठले फळ आहे ते मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले मित्र परिवार और शेअर करा मित्र परिवारासह आणि कॉमेंट्स बॉक्समध्ये आप आपण आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेवा.